तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
कोण कधी काय करेल याचा नेम नाही. आपल्या बहिणीला 12वी बोर्डाच्या परीक्षेत पास करून चांगले गुण मिळवून द्यायचे आहेत, यासाठी एक नामी आयडिया लढवली. एका तरुणाने आपल्या बहिणीला 12वीच्या परीक्षेत कॉफी पुरवण्यासाठी चक्क पोलीस बनण्याचा बनाव केला. मिळालेल्या माहितीनुसार पातूर शहरातील शहाबाबू उर्दू हायस्कूलमध्ये 12वीची परीक्षा होणार होती. तेथे एक तरुण पोलीस ड्रेस घालून आला व चक्क परीक्षा केंद्रावरील परीक्षा हॉलमध्ये परीक्षा दरम्यान फिरू लागला. पातूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक किशोर शेळके आपल्या पथकासह परीक्षा केंद्रावर पोहोचले. पोलीस अधिकारी समोर असल्याचे पाहून त्या भामट्या पोलिसाने अधिकाऱ्याला बघताच सलामी दिली. सलामी करण्याची पद्धत योग्य नसल्याने पोलीस अधिकाऱ्याला संशय आला. त्या आरोपी तरुणांनी घातलेल्या गणवेशातील नावाची पाटी सुद्धा चुकीची होती. हा सर्व प्रकार उघडकीस आल्यानंतर पोलिसांनी त्याची चौकशी केली असता त्याच्या खिशातून इंग्रजी भाषेतील नकलेची <clears throat> प्रत आढळून आली. <clears throat> Anupam Madan Khandare, वय वर्ष 24 असे आरोपीचे नाव असून तो पांगरावांगीचा रहिवासी आहे. पोलिसांनी त्याच्यावर विविध कलमान्वये गुन्हा दाखल करून त्याला अटक केलेली आहे.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.